बावन श्लोकी गुरुचरित्र श्री गुरुदेव दत्त अत्यंत प्रभावशाली. श्री गुरुचरित्र फार मोठे असल्यामुळं गुरुवारी कमीत कमी हे बावन श्लोकी गुरुचरित्र तरी वाचावे. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथम ध्यानम. श्लोक दिगंबर भस्म सुगंधलेपन चक्र त्रिशूल डमरू गदाच पद्मासनस्थ रवी मंत्रेत्र दत्तात्रय नम सिद्धाम. काशवस्त्र हे करंदधारिणी कमंडलू पद्मे करुण शंकम चक्र गदा भूषित भूषाळ श्रीपादराज शरण प्रपद्ये. कृते जनार्दनानो देवस्तोत्राय रघुनंदनः द्वापारे कृष्णाच कलो श्रीपाद वल्लभः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजकुमारा जया जयाची लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. श्लोक त्रिमूर्ती राजगुरी तुचा माझा कृष्णा तिरी वास करी बोजा. सद्भक्त ते ते करती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनंदा. जया जयाची सिद्ध मुनी तू तारक भावार्णवा तू संदेह होता माझे मनी अजित तुवा कुडे केले ऐशा शिष्य शिष्येची विनवती एकूणी. सिद्धे काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो. श्री गुरुचरणी हा भजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ स सगरपुत्रा कारणे. भगीरथे गंगा आणिली भूमंडळी तिथे तीर्थ असती अपार परी समस्त सोडून प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्रय श्री श्रीपाद श्री वल्लभा. जानवरी असे गुरूंची प्रचिती तीर्थ महिमा एकाव्या चित्ती वाचा होत असे त्या ज्ञान ज्योती कृपामूर्ती गुरुराया. कोण कर्कक्षेत्री श्रीपद्धती राहिले तीन वर्षी गृप्ती तेथून गुरु गिरनार गिरीपुरी येती लोकाग्रह कारणे. श्रीपाद कुरपुरी असता म पुढे वर्तले कैसे कथा विस्तारुणी सांगता आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अंतरूप हे परियसी विश्वव्यापक परमात्मा हा. सिद्ध म्हणे हे वस्ता अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्ववृत्तांत एकला ऐसा कथा सांगितली विप्रश्रियेची. श्री गुरु म्हणती जन जननीसी आम्हा ऐसा निरोपदेसी अत्यंत शरीर तू जानसी काय भरोसा जीवतत्वाचा. श्री गुरुचरित्र कथा अमृत सेविती वाचा अधिक श्रोत शमन करणार समर्थ तुची एक कृपा सिंधू. एकूणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी.
विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी ते पुसत सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. एक शिष्य नामकरणी श्री गुरु भक्त शिंकामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धरे. ध्यान लागे श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी कथा अमृत संजीविनी अनेक निरोपी दातारा. अज्ञान तिमिर रंजी रजनीत निजलो होतो मंदोन्मत श्री गुरुचरित्र वाचनामृत प्रकाश केले दातारा. स्वामी निरोपिले अम्मासी श्री पुरुषाले गाणगापुरासी योग्य रूपे अमृपुरासी औदंबरी अस्ति जानहा. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी करिणिका उपदेशी ज्ञान विवेका तया प्रेत जननीसी. तुझ्या चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन एकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा या भक्तीसी नमस्कार ती विनवीसी एक भावे करुणिया. शिष्यवचन प परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी एक भक्ता नाम करणे श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अम्मेलीला सांगताना सरे बहु काळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रुमुरे युक्तासी वेदांतनाकडे ब्रह्मयासी आनंद वेद अस्ति जान. चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तिली ऐसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांग आम्हासी उल्हास होते आमच्या मानसी श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवने परी झाली असते गुरुचरित्री निरूपावे विस्तारुनी सिद्धमुनी कृपा सिंधू. गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गामानस तुष्टा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अर्पव झाले एका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. प्रतिव्रते रीतीने सांगे देवांसी बहुस्पती संगम मनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी पुढे कथाला कथावर्तिली कैसी विस्तारुनिया अम्मासी निरपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी एका पार्श्व ऋषी तया काश्मीरायासी रुद्रमहिमा रुद्राक्ष महिमा निरोपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांग वाहिली मती असे माझी वेदली श्री गुरुचरित्र एकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरपारू सांगताना ये विस्तारू ताव नमांत्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू भक्त जना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुणी विन विप्रासी.
आता झालो मी तुषेचा, घोट भरवी गा अमृताचा. चरि चरित्र भाग सांगे श्री गुरूंचा, माझे मन विनवी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अर्पवे झाले एका. साठ वर्ष वांज देखा, पुण्या पुत्र कन्या प्रवसली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले आणि एका. वृक्ष झाला या काष्ट सुखा, विचित्र कथा परियसा. जया जयाची सिद्ध मुनी, तू तारक या भव भरणवा तुनी. नाना धर्म विस्तारुणी, श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरोपिले, सायन देव शिष्य भले. श्री गुरुसी त्यासी निरोपिले, कलपुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत वर्तासी. सांगेन एका तुम्हासी, पूर्वी बहुत आरिधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्री गुरु भवन. आपण नये आता येथून, सोडून चरण गुरूंचे. तू भेटलासी मज तारक, देणे गेले सकळीक दुःख. सर्व भीष्ट लादले सुख, श्री गुरुचरित्र एकता. गाणगापुरी असता श्री गुरु, ख्याती झाली अपारू. लोक येती थोरा थोरू, भक्त बहुत झाले असती. सांगेन एक कथा विचित्र, जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे श्री गुरुचरित्र, तत्परे तेसी परियेसा. श्री गुरु नित्य संगमासी, जात होते अनुष्ठानासी. मार्गात शुद्ध परियेसी, सेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारिया झाला नर. राहिले प्रीती गाणगापूर, कवन क्षेत्र म्हणून या. तेने मागितल्यावर राजपद धुरंधर. प्रसन्न झाला त्यासी गुरुवर धिंदला वर परियेसा. राज भेटती येऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी. योजना करती आपल्या मनी, गोपे राहावे म्हणून या. म्हणे सरस्वती गंगाधर, श्रोताया करी नमस्कार. कथा एका मनोहर, सकळ भ्रमिष्ट साधले. इति श्री गुरुचरित्र कल्पतरुम सिद्धम नामधारका संवादे द्विशताशम श्लोकम गुरुचरित्रम संपूर्ण बावन श्लोकी गुरुचरित्र संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.